नमस्कार. काल आपण आलो होतो इथं, तुम्ही म्हटले का प्रतिक्रिया नंतर देतो, तर आज तुम्ही फोन केला. जरा माईक हातात धरा. आता काल आपण आलो होतो, हे जे पाठीमागे हे जे घर आहे ते रोहिदास नायकुडे यांचं आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
त्यांनी आम्हाला बोलवलं होतं की तुम्ही अ, कसा तु- अ, यांच्याच हद्दीतून रस्ता केला, खरं तर खालच्या साईडने बी रस्ता करायला हवा होता, पण तुम्ही एका गोर अन्याय केला.
हम्म.
नक्की याची पार्श्वभूमी काय, नाव सांगा सर्वप्रथम.
आम्ही नि- माझं नाव नितीन घोलप. आम्ही कोणत्याही प्रकारचा अन्याय केला नाही. आम्ही कायदेशीर नियमाप्रमाणे रस्ता केला आहे. मान्य तहसीलदार साहेबांच्या कोर्टामध्ये गेली दोन वर्ष आमचं प्रकरण प्रलंबित होतं. साहेबांनी दोन मे वर्ष तारखा घेऊन आम्हाला निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या मार्फत आम्ही सर्व प्रोसेस पूर्ण करून हे रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. मी कोणावरही अतिक्रमण केलेलं नाही. चुकीचे आरोप आमच्यावर या ठिकाणी होत आहेत, त्या आरोपाचं आम्ही या ठिकाणी खंडन करतो. आम्ही दोन्ही बाजूनी रस्ता घेतलेला आहे. पूर्वीपासूनचा रस्ता आहे हा, गेली कितीतरी दिवसापासूनचा, कितीतरी पिढ्यांनी यातून वावर केलेला आहे रस्त्याचा. डायरेक्ट वाटखळे ते सीतेवाडी हा शिव रस्ता आहे. नकाशाप्रमाणे दोन्ही गावांना जोडलेला रस्ता आहे. आमची गेल्या वर्षी कितीतरी दिवसापासूनची अडचण आहे. हे आमचे चुलते लक्ष्मण मिमाजी घोलप यांची मातोश्री आज ब्याण्णव वर्षे वय आहे. तिला दवाखान्यात न्यायला सुद्धा आम्हाला अडचण आहे. मला आम्ही दुसऱ्याच्या ह्या सर्व आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांचा आम्हाला पूर्णपणे सहकार्य त्यांचं भेटलं म्हणून आम्ही आतापर्यंत शेती करू शकलो. परंतु सारखं सारखं त्यांच्या ह्याच्यातून आम्ही किती दिवस जाणार, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही अनलिगली काहीच केलेलं नाही. हे सगळे आमच्यावर चुकीचे आरोप होतात. आणि त्यांचं काल काय म्हणणं आलं का त्यांचा मुलगा सरपंच आहे, सरपंच गेली मी दोन वर्षापासून याच्यात चालू आहे. सरपंच पदाचा याच्यात कोणत्याही प्रकारचा मी गैरवापर केलेला नाही. मी प्र सगळ्या गोष्टी कायदा नियमा धरूनच माननीय सरकार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी रस्ता झाला आहे. पोलीस हवालदार या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही कोणावरही अतिक्रमण केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही राहिला रस्ता या ठिकाणावर पूर्ण करणार आहोत.
हम्म. मग आता तुमचा रस्ता का अडला इकडं? तर अं, जरा बाजूला होता का? इथं तर मुरुम तर तसाच दिसतोय, हा इथपर्यंत रस्ता केलाय पण पुढं तर पाऊल वाटच दिसते. हे का मग काम अडलं?
काय झालंय, त्या दिवशी रात्री उशीर झाला, दोन दिवस सुट्ट्या आल्या, त्याच्यामुळं त्या दिवशी काम पूर्ण झालं नाही. आम्ही परत पुन्हा सर्कल साहेबांच्या उपस्थितीत वेळ आली तर माननीय तहसील साहेबांच्या देखील उपस्थित या ठिकाणी तो रस्ता या ठिकाणी पूर्ण आम्ही करणार आहोत.
काय आदेश होता जरा दाखवता का तहसीलदारांचा?
हो, आहे ना. ठीक आहे.
त्यांना ते म्हणतात का मला आदेश मिळाला नाही.
त्यांच्या घरी त्यांच्या आईकडं आदेश दिलेला आहे, त्या आदेशावर त्यांची सही आहे. तुम्हाला त्यांना पोच झालेली तलाठी साहेबांनी दिलेलं.
हम्म. काय लिहिले यात? माननीय सुनील शेळके जुन्नर पुणे यांच्या न्यायालयामध्ये काय दिलंय याच्यात?
हे बघा, अर्जदाराचा अर्ज निकालपत्र नमूद कारणास्तव मंजूर करण्यात येत आहे. मौजे वाटखळे येथील गट नंबर अठ्ठ्याण्णवचा दोन अठ्ठ्याण्णवचा तीन या मिळकतीमध्ये जाण्यासाठी शेतीचे अवजारे ट्रॅक्टर वाहतूक करण्यासाठी असणारा रस्ता अठ्ठ्याण्णवचा एक प्रतिवादी यांनी केलेला अडथळा तात्काळ दूर करून रस्ता खुला करावा असा आदेश देण्यात येत आहे. प्रतिवादी यांनी यास रस्ता वापरास अडथळा करू नये असा मनाई हुकूम देण्यात येत आहे. आदेशाची निकालाची समज सर्व संबंधित तलाठी यांना देण्यात यावी. म्हणजे सर्व
कधी दिलाय आदेश हा?
तेवीस.
तेवीस बारा दोन हजार चोवीस ला.
हो, त्याच्यानंतर दोन महिने हा
नाही नाही आता ही समज आहे, याचा पूर्ण आदेश कुठे? ही निकालाची समज आहे, विस्तृत आदेश काय?
हा विस्तृत आदेश तहसीलदार कार्यालयात उपलब्ध आहे. त्यांना तसे वाटलं तर त्यांनी त्याची प्रत काढून घ्यावी.
नाही नाही तुमच्याकडे विस्तृत आदेश आहे का आता?
यांना
नाही ना, हाच आदेश आम्हाला दिलाय
समज आहे ती फक्त आदेशाची समज. हा तुमच्या बाजूनीच लागलाय निकाल, पण त्याच्यामध्ये काय म्हटलंय ते कळलं पाहिजे ना.
इथं. हा, पण त्याच्या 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 तेवढं आम्हाला तहसीलदार साहेबांनी दिले. त्याच्या आदेशानुसार आम्ही पोलीस प्रोटेक्शनचं पण आम्हाला त्यांनी पत्र दिलं.
काय लिहिलंय बघू. हे तहसीलदार तहसीलदारांनी दिलंय का पत्र? काय दिलंय वाचता का?
हो, ठीक आहे.
पोलीस प्रोटेक्शन भेटण्यासाठी.
विषय रस्ता अडवल्यामुळे पोलीस संरक्षण मिळण्याबाबत.
हम्म हम्म वाचा ना.
उपरोक्त संदर्भेषणे आपणास कळते की मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच रस्ता अडथळा दूर करून मिळण्याबाबत श्री शांताराम घोलप व इतर राहणार वाटखळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे विरुद्ध श्री शंकर भीमाजी घोलप व इतर पाच राहणार वाटखळे तालुका जुन्नर जिल्हा याबाबत इकडील न्यायालयामध्ये रस्ताबाबत दावा सुरू होता. प्रस्तुत दाव्यामध्ये अर्जदार यांचा अर्ज मान्य करण्यात आलेला आहे. मौजे वाटखळे येथील गट नंबर अठ्ठ्याण्णवचा दोन अठ्ठ्याण्णवचा तीन या मिळकतीमध्ये जाण्या येण्यासाठी शेतीचे अवजारे ट्रॅक्टर वाहतूक करण्यासाठी असणारा रस्ता गट नंबर अठ्ठ्याण्णवचा एक प्रतिवादी यांनी केलेला अडथळा वाहतूक करण्यासाठी असणारा रस्ता खुला करा करावा आदेश देण्यात आलेला आहे. प्रतिवादी यांनी वादी यास रस्ता वापरास अडथळा करू नये असा मनाई हुकूम या कार्यालयाकडील जावक क्रमांक जमीन मा को ॲक्ट पाच एस आर बेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस नुसार आदेश पारित करण्यात आलेला आहे. तरी सदरचा रस्ता करतेवेळी कोणतीही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून अर्जदार यांनी पोलीस संरक्षण मिळणेकामी या कार्यालयाकडे अर्ज केला होता. तरी सदर अर्जाबाबत ई कडील आदेश क्रमांक जमीन माको ॲक्ट पाच एस आर बेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशास अनुसरून नियमानुसार पोलीस संरक्षण देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. सोबत अर्जदार यांचा अर्ज व कार्यालयाकडील पारित करण्यात आलेला दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजीचा आदेश जोडलेला आहे.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात
हो, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. सगळी रीतसर पोलीस स्टेशनची परमिशन घेऊन.
म्हणजे कशी घेतली परमिशन?
परमिशन म्हणजे हे पत्र दिलं त्यांनी, संबंधितांना नोटिसा पाठवल्या का आम्ही ह्या दिवशी तिथं रस्ता करायला येतोय, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहा. अगोदर त्यांना एक दिवस या ठिकाणी नोटीस दिल्या पोलीस पाटलाच्या मार्फत. पोलीस पाटलांनी त्यांना नोटीस या ठिकाणी दिल्या.
पोलीस बंदोबस्त तुम्ही सशुल्क घेतला होता का पोलीस त्यांच्यातर्फेच आला होता?
नाही नाही आम्ही घेतला होता.
पैसे भरले होते?
पैसे भरले होते.
पैसे भरले होते. रितसर शासनाची जी काय फी होती ती आम्ही
पावती पण आहे आमच्याकडे.
ती कुठं भरली?
ती पोलीस ओतूर पोलीस स्टेशनला भरली. हो.
अच्छा, म्हणजे पोलीस अधीक्षकांची तुम्ही परवानगी घेतली.
पावती आहे त्याची.
परमिशन, एस पी साहेबांची परमिशन घेऊनच आम्ही पोलीस बंदोबस्त मागवला.
पण आता घोलप साहेब तुम्ही उपसरपंच आहात, त्याचं आता काय म्हणणं होतं, जे जे समोरचे जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की रस्ता द्यायला काय हरकत नाही, परंतु हा रस्ता दोन्हीही गटातून याचा चार फूट याचा चार फूट अशा पद्धतीने करायला पाहिजे होता, तुम्ही एकाच गटातून घेतला.
हम्म. तसं नाहीच आहे रस्ता आम्ही दोन्ही ठिकाणावरून पण.
ऍक्च्युअली साहेब हा जुना रस्ता आणि
हा बरं, बोला बोला बोला.
माहिती आहे त्यांच्याकडे.
ऍक्च्युली रस्ता हा जुना आहे साहेब, हा फक्त आडला गेला, आडला गेला म्हणून आमची खटरगाडी आडली गेली. पूर्वीला खटरगाडी आणि बैलांनीच मी शेती करतो.
इथून र- जायची खटर गाडी.
ते काय ते चकार आहे साहेब इथं
खटरा गाडी पुढं दाखवायला
हम्म.
पुढं चकार आहे.
राहिलेल्या जागेत जा- जागा आहे दाखवायला.
हा, आणि ज्या टायमाला यांनी उकरला त्या टायमाचा आम्ही फोटो सुद्धा काढलेले, टायर त्याच्यावर निशाण आहेत, दाखवा त्यांना.
खटरा गाडी गेली की
बर बर ठीक आहे, यांनी केलं असेल. मग हे खाली ह्या लोकांनी तोडलं, यांना काही रस्त्याची गरज नाही, खरंय का?
त्यांनी त्यांच्या हद्दीप्रमाणे तोडलेलं आहे, त्यांनी आमच्याकडे तोडलेलं नाही.
त्यांनी त्यांच्या हद्दीप्रमाणे तोडलं, जोपर्यंत हे बागायत क्षेत्र नव्हतं.
हे पहा, ही वरची साईड आहे, इथं टायरचे निशाण आहे, इथं पण दिसतंय, इथं पण लिहिले या साईडने. ही समोरची पावटी, तर बघा ती पावटी त्याच्या साईडला हे कोरले गेलेले. त्याच्यानंतर हा पण पुढचा एक आहे, हा बघा ते संडास दिसतंय बाजूला, हा बघा तिथं दिसतंय ते.
हम्म. ते संडास कोणी बांधले ते?
त्याच्यासमोर ते आमच्याच भावांचे. त्याच्या खाली रस्ता आहे भरपूर, आम्ही तो प्लेट मारल्यानंतर तो सपाट होऊ शकतो. हे बघा इथं इथं हा कोपरा, हे इथं तोडले गेलेले, हे अतिक्रमण सारवणं हे करणं.
इकडून रोड होता, इकडून असं तासून घेतलं का यांनी?
हो हो
हा
दोन्ही बाजूने
दाखव काय
हम्म.
रस्ता चालू होता आणि मधल्याच जागेत रस्ता बंद होता.
दाखवायचं अजून बघा.
हम्म.
हा बघा हे टायरचे निशाण आहे कट केलेले.
म्हणजे इकडून रस्ता होता, यांनी तासून घेतला असं इकडं, असं तुमचं म्हणणं आहे.
हा
हो.
पण त्यांचं असं म्हणणं आहे भाऊ,
म्हणजे नाही ऍक्च्युली आहेच.
का
ऐका ना दादा,
हा
त्यांचा
यांना आदेश मिळाला नाही हे म्हणतात ते, आदेश मिळाला नाही त्याच्या यांच्याकडे प्रत आहे आमच्याकडे, तलाठी भाऊसाहेबांनी यांना दिलेली जी प्रत आहे, यांच्या सह्या आहेत तिथं प्रत्येकाच्या.
बर ठीक आहे. नाही नाही आता त्यांचं काय म्हणणं आहे रीत सर, आता हे जे खाली शेतकरी ते कोण आहेत?
ते दुसरे नंबरवाले
बर, त्यांनी त्यांच्या हद्दीप्रमाणे तोडलंय का सर्वे नंबरचा रस्ता सोडून तोडलंय?
मुळीच म्हणजे पूर्ण सांगायचं नाही.
आता हा आता हल्ली आम्ही ह्या पोझिशनला त्यांचं पण निम्म घेतलेले आणि यांचं पण निम्म घेतलेली. सेंटर सरकार भाऊसाहेबांनी सेंटर फक्की मारली मध्ये सेंटरला.
कुठे सेंटर? इकडे या पुढं
सेंटर म्हणजे यांनी याच्या खाली फक्की मारली होती इथं मध्ये सेंटरला, ते आता बुजून गेलेले, पुढे दाखवायला आहेच आहे, तिथं फक्की टाकलेलीच आहे त्यांनी थोडी थोडी मध्ये सेंटरला.
इत दाखव ना,
ती जी पावलाट दिसते ना तिथं मध्ये सेंटरला फक्की टाकली होती आणि दोन्हीकडे टेप लावला होता आणि दोन्ही बाजूला त्यांनी माती ढकललेली.
माहित द्या त्यांच्याकडे, चला दाखवायला.
तुमचं नाव काय म्हणले?
प्रवीण घोलप, प्रवीण लक्ष्मण घोलप. हे बघा इथं हे काल परवा गाड्या जाऊन जाऊन हे सगळं गेलेलं आहे.
हा
त्यांनी हे बघा ह्या ठिकाणावरती फक्की मारली होती थोडी थोडी, पण ती दिसत नाही.
हा इथं फक्की मारली.
हो, आता चालू परिस्थितीला ह्या गाड्या येतात जातात म्हणून ही फक्की गेलेली. आणि हे बघा हे पाऊल, हे हे बैलगाडीचं चक, हे
हे खटर गाडीने मी कांदा वाढली, ही खालची ही खालची चकात आणि ही वरची चकात त्यांनी काढून घेतली.
हे बैलगाडीचं हे चक हे तर वरती मला तुम्ही सांगा आता ही जर
आणि ह्या ह्या शेतकऱ्याचं काय नाव इकडे कांदेवाल्याच्या?
ठकूबाई कुशाबा नायकोडी,
त्यांनी इकडे कांदा लावलेत काय?
हो लावलेच आहेत ना, दिसतंय ना, हे कट केलेलं दिसतच आहे ना याच्यामध्ये.
आता
नाही नाही पण आता मोजणी केली होती का तुम्ही या गटाची?
आम्ही असं म्हणत नाही का फक्त खालच्यांनीच काढले किंवा वरच्यांनीच काढले, आम्ही लोटताना सर्कल भाऊसाहेबांनी दोन्हीकडे सामान लोटलेले आणि इथे येऊन बंद झाले.
हा ठीक आहे, ऐका ना. हो ऐका ना, पण सर्कल भाऊसाहेब इथं आले, ते मोजणी तर झाली का यापूर्वी कधी या गटाची?
नाही मोज नाही,
नाही,
मग सर्वे नंबर कुठे आहे कसं समजणार?
सर्वे नंबरच नाही साहेब.
नकाश नकाश
हा हा मूळचा आहे ना, हा जुना रस्ता गावागावात शिवाचा रस्ता आहे हा शिवचा.
नकाशाला आहे ना सर साहेब, नकाशा दाखवा ना,
डायरेक्ट हे गाव ते ते गाव ते गाव असं डायरेक्ट नकाशाला बघून
या नकाशा या रस्त्याची नोंद आहे का नकाशा? गाव नकाशावर?
नकाशाला
दाखवता का नकाशा?
नकाशा
दाखवा ना, नकाशा दाखवा ना.
गाव नकाशा आहे का तुमच्याकडे? गाव नकाशा
हो
हो नकाशा आहे ना,
आहे नकाशा
गाव नकाशा.
नकाशा आहे ना,
त्यांचं काय म्हणणं आहे, रस्ता द्यायला काय हरकत नाही, फक्त सगळा रस्ता हा माझ्याच हातीतून होतोय असं एवढंच म्हणणं आहे.
ह्या गावाचा दुसऱ्या गावाला
ठीक आहे, गाव नकाशा बघू.
नकाशा आहे ना, दाखवा इकडे दाखवा.
रस्ता कुठे दाखवा बरं.
हे बघा हे असं आहे, एक मिनिट, हे बघा असं, हा असं आहे. हे बघा इथं अठ्ठ्याण्णव गोट, हे बघा इथं दिसतंय नाईन एट इथं दिसतंय.
अठ्ठ्याण्णव कुठे?
हे बघा मार्ग कष्टनवाडी होऊन इथं दाखवलेला आणि हा मार्ग परिवहन आहे, इथं टिपका टिपक्याचं दाखवलेले.
एक मिनिट, कुठे आहे कुठं?
बघा हे पुसट नाव दिसतंय हे.
मग आता आपण कुठं उभे आहे?
इथंच उभं आहे, ह्याच स्पॉटला उभा आहे.
आपण इथंच ह्याच पॉइंटला उभे आहे. अठ्ठ्याण्णव गोटा बघा हा वरचा आहे.
हा अठ्ठ्याण्णव ना, हा खालचा कोणता आहे?
हा वरच्या वर हा
तो एकशे दोन एकशे दोन.
मग एकशे दोन आणि अठ्ठ्याण्णवच्या मधून रोड आहे ना.
हा हा
हा
मग तो हा ऐका ना, हे बघा आता आम्ही इकडून आलो, आता आपण इथं असेल कदाचित, बरोबर?
मार्ग कष्टनवाडीवरून तुम्ही आले का या मार्गाने? ह्याच मार्गाने इथं. हं. हो इथं, हो
हा
ठीक आहे ना.
नाही ही साईड तिकडं संपलं इथं.
हा म्हणजे हा ते
हा
हा
सरळ रेषेत.
तिकडे येतो एंड तिकडे,
हा तोच सरळ जातो ना तो.
आपण इथं मध्ये सेंटर, हो मध्ये सेंटरला असेल आपण इथं.
आपण इथं असेल कुठेतरी, इथं असेल ना. मग मी तेच म्हणतोय ना, जर इथं असेल तर हा गट वेगळा, हा गट वेगळा आहे.
हो बरोबर. हो
मग याची जर मोजणी करा आणि मोजणी केल्याच्या नंतर जो पॉइंट मध्ये येईल हा याचा, इथून दोन्ही बाजून रस्ता करा, असं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे.
मग त्यांनी पहिले असं मांडायला लावलं होतं ना साहेबांपाशी, ज्या टायमाला दोन
हम्म
ज्यावेळेस त्यांना तहसीलचे ज्यावेळेस त्यांना तहसीलचे नोटीस जात होते
वर्ष बाहेर
हम्म
त्यावेळेस त्यांनी फक्त असा अर्ज केला की बाबा आम्ही आमचं म्हणणं उद्या मांडू, आमची आई आजारी, आमचं असं आहे, आमचं तसं आहे. आम्ही अर्जावारी त्यांनी फक्त
असे दोन वर्ष घालवले, चाललं
चाल टाकायला गेली.
चाल दाखल केली.
दोन वर्ष घालवले साहेब.
नाही नाही, मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे का चुकीचं आहे का? याची सर्वे नंबर कुठे आहे नक्की ऍक्च्युली बघा आणि त्यानंतर दोन्ही साईडने घ्या, माझा रस्ता द्यायला हरकत नाही.
आम्हाला साहेबांनी आदेश दिला, आम्ही सर्कल साहेबांकडे याला सर्कल साहेबांनी
मग त्यांनी कसं काय मोजलं इथं खाली काही खाली सर्कलला कसं काय कळलं?
त्यांनी दोन्ही बाजूचा आज जी जागा आहे ती मोजली आणि मध्ये सेंटर काढला आणि दोन्हीकडे.
त्यांनी सेंटर ऐका ना साहेब, हे साध्य आहे ना, त्यांनी सेंटर धरून दोन्ही बाजूनी रस्ता आम्हाला करायला सांगितलं.
अहो पण ही हद्द भूमी अभिलेखचं करतो निश्चित का हे करतात? हा सांगितलं. सर्कलचं नाव काय?
केंगले भाऊसाहेब.
किंगले.
हो.
बर, हे इथं हद्द कळणार कशी?
हद्दीवरून वाद आहे तुमचा, नक्की त्याची हद्द इथे का यांची तुमची खाली, हे कसं समजणार?
मग हद्दीवरून विषय हद्दीचा आहे का नाही? आम्ही त्यांना यापूर्वी पण बोललो होतो, आपण तिघ जण मोजणी टाकू.
हां हां
काल परवा पण मी त्यांना इथं त्या दिवशी बोललो, ते म्हणले मी काय मोजणीचा खर्च करणार नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा.
हम्म.
आता सगळ्यात जास्त अडचण आमची गेली, आम्ही कितीतरी वर्षापासून इकडं तिकडनं माल काढतोय आजूबाजूच्या शेतातून.
मग ते मोजणी करायची पण ते पैसे देत नाही असा विषय.
त्यांना आम्ही बोललो होतो ना आपण तिघांमध्ये मोजणी करू. गावात तंटा मुक्तीमध्ये पण मिटिंग झाली, तिथं पण त्यावेळेस म्हणले करू करू, परत ते काय त्याच्यावर बोलले नाही.
पण तुम्हाला मान्य आहे का कोणत्या तरी एका गटातून रस्ता नाही झाला पाहिजे, हे मान्य आहे का?
एका गटातून आम्ही घेतलाच नाही रस्ता. आम्ही घेताना आता दोन्ही गटाच्या सेंटरवरून रस्ता घेतलेला आहे.
हा, पण ते मोजणी झाल्यानंतर समजेल ना.
मोजणी झाल्यानंतर जरी काय त्यातून निष्पन्न झालं, त्यांच्या तिकडे जर आज आमचा रस्ता गेला असेल त्यांनी नंतर तो मोजणी झाल्यावर काढून घ्यावा, यांच्याकडे जर गेला असेल तर यांच्याकडे यांनी मोजणी झाल्यावर काढून घ्यावा. आमचं काय म्हणणं नाही, पण सध्या जी आमची अडचण जी आहे, आम्हाला जी तहसीलदार साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं नियमाचं पालन करून आम्ही या ठिकाणी रस्ता केलेला आहे.
हा पूर्वीपासूनचा मुख्य रोड होता, हा सोडून तुम्हाला रस्ता नाही का?
पूर्वीपासूनचा मुख्य रोड आहे, नवीन रस्ता दुसरा रस्ता नाही, नवीन रस्ता आम्ही केला नाही का, पूर्ण अशी पांदी होती मग ती आम्ही सपाट केली, असं काय नाही.
चला दाखवा रस्त्याची कशी अवस्था दाखवा.
पूर्ण पार शेवटपर्यंत आपण जाऊ, अठ्ठ्याण्णव जिथं एंड होतो तिथपर्यंत आपण रस्त्याची पाणी करू.
चार चाकी येतच नव्हती का इथं?
टू
अहो, आलीच नाही
तू
व्हीलर पण येत नव्हती, पावसाळ्यात गाड्या बाहेर लावायच्या, मग काहीतरी डोक्यावर जे काही वास रोज ते सगळं डोक्यावर घेऊन या ठिकाणाहून जायचं.
हम्म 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 हम्म. म्हणजे नाविलाज झालाय तुम्हाला.
पूर्णपणे नाविलाज झालेलं आहे.
बट ट्रॅक्टर वगैरे कसे जायचे यांच्या जागेतून आपलं?
ट्रॅक्टर जात नव्हते, काय नव्हते. इकडं बाजूबाजू आल्यांचं त्यांचं भरपूर सहकार्य, त्यांच्या इकडनं आम्ही न्यायचो, कधी दुसरीकडनं न्यायचं.
हम्म. किती दिवस सहन करायचं?
गेल्या दोन पिढ्या यायच्या, तिसरी कुठं चालली.
पहिलं तर मोठा रोड होता ना,
चालू आहे.
साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही सर्कल भाऊसाहेबांना धाब्यावरती घेऊन बसले, त्यांचा जो
हा, ते काय अजून बोलतो.
हा
पुरावा असेल त्यांनी तो सादर करावा तुमच्या समोर.
ते सरकार अधिकारी क- बघतील ते काय विषय.
हा, पण त्यांनी जो पुरावा असेल तो सादर करावा, असं बिनचूक एखाद्याला हे ठरवू नये.
त्यांचं असं म्हणणं होतं का ते कुठंच मॅनेज करून काय अहवाल बनवलं वाटतं.
हे बघ.
आता हा कुणाचा रोड आहे?
हा तोच आहे, त्याच गटाचा आहे, अठ्ठ्याण्णवचाच हा.
इथं ठेवलाय तुम्ही रस्ता,
हो आम्ही ठेवलाय. इथून पुढे आमचं क्षेत्र चालू होते,
मग असा जर रस्ता कुठवर जातो?
फार शेवटपर्यंत जातो, सीतेवाडीला आहे.
फार एंड पर्यंत आहे.
गावागावात आहे पण
सीतेवाडी दुसऱ्या गावाची शिव तिकडे दुसरं गाव आहे, तिथं जोडली जाते.
मेन रोड आहे म्हणजे हा हायवे व्हायच्या आधीपासूनचा रस्ता आहे.
हो, हायवे व्हायच्या अगोदरपासून हा रस्ता वापरात आहे.
जुना रस्ता, जुना रस्ता
बरं, आता काय मागणी? ते काल त्यांनी जे आरोप केले त्यावर काय सांगाल?
काय नाही.
आमचं काय म्हणणं नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही सेंटर जाऊन रस्ता या ठिकाणी केलाय आणि तो आता राहिला रस्ता आम्ही या ठिकाणाहून पूर्ण करणार आहे. आम्हाला त्यांना त्यांनाही पण जास्त त्रास द्यायचा नाही, खालच्यांनाही पण जास्त त्रास द्यायचा नाही. आम्ही आमच्या नियमाप्रमाणे आम्हाला रस्त्याची अडचण आहे, ती अडचण असून आम्ही आमच्या यांनी काढत नाही. आम्हाला आदेशानुसार आम्ही सगळी अधिकाराने अधिकाऱ्यांकडनं आम्ही काढून घेतोय.
अधिकाऱ्यांनी रस्ता काढून दिलाय.
त्यांचे चुकीचे आरोप आहे का त्यांचा मुलगा सरपंच आहे, मग तो सरपंच मी गेली एक वर्ष झालो त्याच्या अगोदरपासून आमचा दावा चालू आहे. सरपंच पदाचा वापर मी कुठेही करू शकत नाही नियमाच्या बाहेर.
मी सर्व सरच करून घेतलेलं आहे.
अजून काय बोलायचं?
सात बाऱ्याचा प्रश्न.
बाकी त्यांनी दुसरा एक विषय काढला का गट नंबर सत्याऐंशी मध्ये आमची जमीन आहे, सत्याऐंशी मध्ये आमची जमीन आहे, तो तुम्हाला उतारा दाखवतो,
हम्म.
स्टापलर गेले.
सत्याऐंशी कुठे आहे तो?
तो तिकडे पलीकडे येतो.
विकलाय त्यांनी ना.
हो हा
हो बघा ना.
त्यांचं काय म्हणणं होतं का पोट खराब म्हणून मला जास्त क्षेत्र दिलं होतं.
हे बघा, हा ऐका, हे बघा, हे गट नंबर सत्याऐंशी एक हेक्टर सदोतीस आर क्षेत्र हे लक्ष्मण घोलप यांना एक हेक्टर सदोतीस आर हे दोघांचे विवेक टेमकर आणि शिरीष मुरलीधर भोर आणि एक सदोतीस शांताराम कोंडू घोलप.
हम्म.
तर हा जो हिस्सा आहे हा त्यांनी सुदाम पांडुरंग पानसरे म्हणून या इसमाला विकला पहिला.
आधी पानसरला विकलं.
हो, नव्याण्णव साली, नव्याण्णव दोन हजारच्या दरम्यान, परफेक्ट माहीत नाही. त्याच्यानंतर ह्या पार्टीने घेतला विवेक टेमकर म्हणून.
ठीक आहे, आता तो विषय नाही मुद्द्याचा, रस्त्याचा होता.
हा ती सगळी न्यायालयीन त्यांना जे काय आहे ती त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेनुसार तिकडे त्यांनी दाद मागावं. आमच्या कोणत्याही प्रकारचे चुकीचे आरोप करू नये ही आमची विनंती.
पण पण दादा मला सांगा का तुम्ही मोजणी करायला तयार आहात का तुम्ही?
आम्ही मोजणी करायला तयार आहे, पण त्या मोजणीत ते पण सहभागी झाले पाहिजे, त्या मोजणीचा त्यांनी पण खर्च दिला पाहिजे. जर मोजणी झाली तर त्यांच्या जागेत रस्ता निघाला जास्त तो नंतर आपण काढण्यात यावा, किंवा जर खालच्या बाजूला निघाला तर खालच्यांनी पण तो रस्ता त्यांच्या जास्त त्यांच्या क्षेत्रात असणार तो पण काढण्यात यावा.